रोखोक बातमी कोर्टा समोर गेलो कोर्टाला विनंती केली की मला मिटिंगला जायचं आहे मी आजच्या दिवस मला परवानगी द्या आणि इथे एक सुद्धा चेअरमन नाही एमडी सोडून द्या एमडीला काय अधिकारच नाही पहिला ही मिटिंग स्थगित करा दुसरी तारीख सांगा आणि काय म्हणा गेल्या मला सांगा मी पंधरा तारखेला कारखाने सुरू झाले आज तारीख नऊ आहे चौदा दिवसाच्या आत एफ द्यायची होती ज्याने दिली नाही तुम्ही काय कारवाई करणार आहे काय कारवाई करणार तुम्ही त्याच्यावर ठरवणी काय एफ कुठे काय सांगा मला उत्तर द्यायचं प्रशासनाचा पण जाहीर निषेध आणि सुद्धा जाहीर निषेध मला सांगत होता त्या ठिकाणी या सन्मानचं मला उत्तर द्या कलेक्टर ऑफिसर एका ब्रिटिश आमदार थबा एका ब्रिटिश आणि ब्रिटिश आणि कलेक्टर उंचावर बसायचं बाकीच्या खाली बसायचं देशाला स्वातंत्र्य म्हणून अष्ट्यात्तर वर्षे पोहोच झाले कलेक्टर कलेक्टर हे जनतेचे सेवक आहेत